एक रस्ता निवडा, त्यावर विचार करा, त्या विचाराला आपलं जीवन बनवा. यशाचा हाच मार्ग आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या सर्व माझ्या विद्यार्थी मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शीतल हिरवाय बाळासाहेब म्हस्के. आज मी आपणास स्वामी विवेकानंद व जिजाऊ मासाहेब यांच्याबद्दल जे काय दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. बदल घडविल्याशिवाय प्रगती होऊ शकत नाही. बदल घडविल्याशिवाय प्रगती होऊ शकत नाही. आणि ज्यांना स्वतःचं मन बदलावता येत नाही ते कशाचा बदल करू शकत नाही, अशी जगाला शिकवण देणारे स्वामी विवेकानंद यांना मी प्रणाम करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज बारा जानेवारी म्हणजे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन म्हणून पाळला जातो. हा दिवस अठराशे त्रेसष्ट साली यांची जयंती झाली. आज त्यांची एकशे बासष्टवी जयंती आहे. राजमाता जिजाऊ. किती झाले हल्ले, संघर्षही कलाम झाला. किती झाले हल्ले, संघर्षही कलाम झाला. स्वराज्याचा सोनेरी दिन मा जिजाऊ तुमच्यामुळेच आला, मा जिजाऊ तुमच्यामुळेच आला. राजमाता जिजाऊ जिजाबाई शहाजीराजे भोसले हे नाव कानावर पडताच आठवतो तो संघर्ष, आठवतात दोन छत्रपती, छत्रपती शिवाजीराजे व छत्रपती संभाजीराजे. चुकीच्या उंटी विरुद्ध लढताना छत्रपतींच्या खंबीर खंबीरपणे पाठीशी उभ्या राहिल्या.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी संजय इंगळे. मी इयत्ता सहावी शिकते. आज बारा जानेवारी स- अ, राजमाता जिजाऊ यांची जयंती.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया आहे. मी इयत्ता चौथी शिकते. आज आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. माझा नमस्कार. माझे नाव श्रेया.
ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, सन् सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशा शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सातारा सिंदखेड राजा येथे सावित्रीबाई यांचा जिजाऊ जानेवारी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी जिजाऊ बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाऊंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव मासाबाई होते. धन्यवाद. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.